सौरभ आणि अथर्व.
सौरभ आणि अथर्व तयार आहेत का?
महेश बिराजदार आणि संकेत शिंदे. भारत माता की. हेच फुलवा, हेच वाढवा, हेच जपा आणि हेच जोपासा. ज्याप्रमाणे आषाढी आणि कार्तिकेला सगळ्या वाटा पंढरपूरला असतात, तशा आज राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचं कुस्त्यांचं मैदान म्हणलं की सगळ्या वाटा कुरनूरला. ज्याप्रमाणे अनेक नद्या येऊन महासागर होतो, त्याप्रमाणे आज कुरनूरला अनेक वाटा येऊन जनसागराचा महासागर झालेला आहे. आणि महासागराला आणि काटा, खट्ट आणि काटा कुस्त्या जोडलेल्या आहेत. वस्ताद भरत मेकाले, मौलाबाई शेख, सुंदर जवळगे, परमेश्वर जगताप अशा सर्वांनी या कुरनूर राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचा पैसा वाया जाणार नाही याची पुरेपूर दक्षता त्यांनी घेतलेली आहे.
अभिजित रुपनवरे आणि योगेश खताळ यांची जोडी वेळेत उपस्थित राहिली नाही तर त्यांना बाद करण्यात येईल. तात्काळ
बाबासाहेब शिंदे यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या वाणीचं कौतुक करून माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
सौरभ
आणि मी कुस्ती समालोचक अशोक बनसोडे, मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर, त्यांचा मनापासून आभार आहे.
सौरभ जाधवर, सकपाल जाधव, सादिक शेख, महेश खताळ, विकास कळमुसे, योगेश कारंडे, आझम शेख, दीपक नलवडे, व्यंकटेश कुलकर्णी, विवेक भालेकर, तुषार जाधव आणि दत्ता खरात यांनी तात्काळ आखाड्याच्या इथं आमच्या स्वयंसेवकाशी संपर्क करायचा.
विनीत पाटील यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या कॉमेंट्रीचं कौतुक करून, माझ्या वाणीचं कौतुक करून त्यांच्या मनाला आनंद झालेला आहे आणि माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी कुस्ती समालोचक अशोक बनसोडे त्यांचा मनापासून आभारी आहे.
हजारसाठी आणि सहा हजारसाठी नाव आहेत. जर आपण वेळेत आला नाही तर मी पुन्हा पुन्हा सूचना देतो आहे, तर आपली नावे बाद करण्यात येतील. नंतर मंडळ जबाबदार.
कोल्हापूरच्या राजू आवळेला हलगीवाल्याला आमंत्रित केलं, कारण त्या मिरवणुकीमध्ये राजू आवळे हा कोल्हापूरचा हा कोल्हापूरचा हलगी वादक, हिंद केसरी डीवायएसपी सुनील बापू सोळंके यांचा पठ्ठा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. मला सुद्धा प्रेरणा मिळणार आहे. म्हणून जिथं जिथं तुम्हाला जमते टाळी वाजवायला तिथं टाळी वाजवा. हा पोरगा कोरोनाच्या काळामध्ये याच्या आईला कोरोना झाला आणि तीन लाख रुपये खर्च करून त्याच्या आईला पॅरालिसिस झालेला आहे. नवनाथ सावंत धाराशिव जिल्ह्यातला आहे, योगासन करून पोट भरतोय.
दोन्ही हात जोडतोय. करण्यात आलेल्या पैलवानांनी नोंद घ्या.
फक्त पैलवानांसाठी,
हा मंडळाच्या सदस्याशी संपर्क करायचा आहे.
फक्त पैलवानांसाठी.
जैनुद्दीन पठाण यांच्याकडून योगासन पट्टूला पाचशे रुपये माझ्याकडे आलेले आहे. अतिशय गरिबीतला आहे.
जेवणाची व्यवस्था फक्त पैलवानांसाठी आहे, इतरांसाठी नाही.
अभिजित रुपनवरे बादोला आणि योगेश खताळ मोहोळ चला लवकर. सौरभ जाधव धाराशिव आणि सकपाल जाधव कोळेकरवाडी चला. महेश खताळ मोहोळ विरुद्ध सादिक शेख बादोला चला लवकर. आदाम शेख बादोला विरुद्ध दीपक नडावले बामणी.
कुतुब मुजावर, केदार बाबूराव मोरे, संभाजी दिगंबर मोरे, काशीनाथ काळे, दत्तात्रय मोरे, एलगे साऊंड सर्व्हिसचे मालक लक्ष्मण कुंभार, स्वामी समर्थ ऑटो गॅरेजचे मालक मारुती खांडेकर, यशवंत पाटील, निलप्पा सातप्पा लोहार, औदुंबर मधुकर मोरे, अंकित साळुंके, सुमाधव कंस्ट्रक्शनचे मालक विकी दादा सुरवसे, सुदर्शन सुरवसे, पवन बिराजदार.
जैनुद्दीन पठाण व अण्णासाहेब मोरे मेजर साहेब यांच्या शुभ हस्ते सलामी दिली जाणार. शबास. संपलेल्या कुस्तीमध्ये डबल महाराष्ट्र चॅम्पियन चंद्रकांत काळे यांचा पटा.
रवी, पावती बघताना जोडीदार विचारून घ्या व्यवस्थित, मग तिकीट.
प्रयत्न हा झोळी डाव अख्ख्या महाराष्ट्राला परिचित केला पैलवान सिकंदर शेखनं आणि पंधरा सेकंदात शिवराज राक्षेला झोळी डावावरती आसमान दाखवलं. त्याच डावाचं प्रात्यक्षिक होत आहे. झोळी म्हणतात त्या डावाला. आणि शबास. संपलेल्या कुस्तीमध्ये कारंडे डबल उप महाराष्ट्र केसरी पैलवान भरत मेकाले वस्त्रांचा पठ्ठा विजय झालेला. आझाम शेख हातवरती कर बादोल्याचा टिबल उप महाराष्ट्र केसरी मौलाभाई शेख यांचा पठ्ठा आहे. आणि दीपक नलावडे हातवरती कर हा बामणीचा आहे. हिंद केसरी डीवायएसपी सुनील साळुंके यांचा पठ्ठा.
खूप अप्पालाल पठाण यांच्या स्मरणार्थ जैनुद्दीन पठाण यांच्या हस्ते अवघ्या पाचच मिनिटाच्या आत या ठिकाणी मैदानात खेळवली जाणार आहे. जैन पैलवान याकूब अप्पालाल पठाण यांच्या स्मरणार्थ ही पुढची कुस्ती खेळवली जाणार आहे. नंबर दोन ची इनामी कुस्ती पंचवीस हजार सहाशे एकोणसाठ.
परस्पर निर्णय घ्यायचा नाही नलवडे. कुस्तीतली कळणारी माणसं आहे. आजम कुस्ती कर, चला आजम. हा आजम कुस्ती करायचा आहे. एक नम्र आणि विनयशील पोर आहेत दोन्ही. नम्रता आणि विनयशीलता हा पैलवानाच्या गळ्यातला दागिना असतो. मी म्हण ताटायचं नसतं, ताट राहणं हे मड्याचं लक्षण आहे. मडच ताटत असतं. आणि मंडळातील सर्व पदाधिकारी आणि सर्व आपल्या वस्तादांना आपल्या नावाला साजेशी कुस्ती करायचं आहे. शबास, खडखडे चेंडू ठोकतोय व्यंकटेश. बघ माझ्या बाहूमध्ये किती ताकद आहे म्हणून समोरच्याचं मानसिक खच्चीकरण करण्यासाठी पैलवान शटू ठोकतात. ही कुस्तीतली सायकोलॉजी आहे, हे मानसशास्त्र आहे.
विशाल कोळी.
आणि अभिजित सुरवसे या मान्यवरांच्या शुभ हस्ते या दोन पैलवानांची सलामी दिली जाणार आहे. नोंद घ्या. चला नलवडे कुस्ती करायचा. मानेतला किस काढण्याचं काम नलवडे करतोय.
ते जोड करा ते.
मगाशी सांगितलं, मान, मनगट आणि मेंदू यांचा त्रिवेणी संगम म्हणजे खेळ कुस्ती. एक पैलवानाची मान, एक हत्तीची मान आणि एक नागाची मान मजबूत असावीच लागते.
तानाजी, तानाजी,
नाग सापाची मान मानेतलं जर अवसान संपलं तर त्याला फणा उगारता येत नाही. हत्तीच्या मानेतलं अवसान संपलं की त्याला सोंडवरती करता येत नाही. आणि पैलवानाच्या मानेतलं अवसान संपलं की त्याची कुस्ती संपते.
तानाजी,
आणि आक्रमक होतोय. संपलेल्या कुस्तीमध्ये नलवडे बामणी.
साहेब साहेब ठीक आहे.
तानाजी, एक्स्ट्रा यादीचा फोटो पाठव लवकर.
नंबर दोन ची इनामी कुस्ती, नंबर दोन ची इनामी कुस्ती पंचवीस हजार सहाशे एकोणसाठ रुपयांची. पैलवान याकूब.
नागेश कलागते सोलापूरचा आहे, महाराष्ट्र चॅम्पियन. हातवरती कर लाल लांगेचा आणि मशीद शेख हातवरती कर. हा महाराष्ट्र चॅम्पियन बादोल्याचा सराव करतोय कुर्डवाडीला अस्सल पैलवान असलम काजी यांच्याकडे. म्हणून एखाद्या स्त्रीनं अंगावरती किलोभर सोनं घातलंय आणि तिच्या गळ्यामध्ये जर काळा पोत नसला तर तो त्या स्त्रीचा शृंगार होत नाही, ते सर्व सोनं फिका असतं. हे काळं ढग जर बरसलं नाही आणि ही काळी जमीन जर पिकली नाही तर गोऱ्या लोकांची तोंड सुद्धा काळी होते. म्हणून काळ्याला हसू नका. हम काले हुए तो क्या हुआ. हा कसा आलं बघा काळ्याच्या तोंडाला, दिलवाले है.
कुस्ती आर या पार होणारा, अनेकांचा अंदाज चुकवणारी कुस्ती आहे. हिम्मत मर्दा तो मदद खुदा. हिम्मत असेल तर किंमत होत असते, चमत्कार असेल तर नमस्कार होत असतो, नाहीतर कालचा पेपर आज कोणी वाचत नाही, तो रद्दीत जमा होत असतो. खुराक खाऊन या लाल मातीचा आपल्या घामाने चिखल करणाऱ्या शुरांना वीरांना पैलवान म्हणतात. पैलवान होणं एवढं सोपं नाही, अखंड साधना लागते, खडतर तपश्चर्या लागते, साधुत्वाचं लक्षण असावं लागतं. मस्तीचा खुराक खायचा आणि जवानी पचवायची, येड्या गबाळाचं काम नाही ते. तुका म्हणे ते ते असावे जातीचे. कुरनूरच्या मैदानात आणि भले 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 दोनों बच गयो, दोनों बच गयो. टाळ्या करा की. हा, दोनों बच गयो. एकाला एक चाक टाकण्याची संधी होती आणि दुसऱ्याला अंगावर जाण्याची संधी होती. दोनों बच गयो. गाठ पडली ठका ठका कुरनूरच्या मैदानात. चांगली आहे. नागेश कलागते हा सुद्धा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. नागेश कलागते आणि गणेश कलागते अशी भावाभावाची जोडी आहे. आणि परत एक चाक लावण्याचा प्रयत्न होता मशीदचा, त्यातून बचाव केलेला आहे नागेश कलागतेनं. एका पायावर नाचायला लागलेला आहे मोरा. तिथंच नागपट्टी लावतोय मशीद. आणि या गावातले सर्व शिक्षक स्टाफ जे रिटायर्ड झालेले आहेत असे सर्व शिक्षक बंधू त्या ठिकाणी बसलेले आहेत, उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनापासून स्वागत. ज्यांनी अनेक विद्यार्थ्यांना शिक्षण रूपी दूध पाजण्याचं काम केलेलं आहे. हा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे आणि ते दूध पाजण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
घ्या हलग्या, ए हलग्या,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मशीर शेख
घ्या हलग्या, हलग्या हलग्या.
एकेरी कसावरती विजय झालेला.
तिचे पंच आदरणीय मौला पैलवान हे करणार आहेत. या शेवटच्या कुस्तीचे पंच म्हणून आदरणीय मौलासाहेब हे पंच म्हणून काम करणार आहेत.
हा, नंबर दोनच्या कुस्तीला टेबल उप महाराष्ट्र केसरी पैलवान मौलाभाई शेख पंच म्हणून उपस्थित असणार आहे. मौलाभाई मैदानात आले आणि पैलवान पोरं बारकी दिसायला लागली. हा, बाजारातला अस्सल माल संपलाय. दोन एकोणीसशे ब्याण्णव, एकोणीसशे चौऱ्याण्णव आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. आणि सलामीलाच एकेरी पट आणि कब्जा घेतला. भले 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 भले, काही करू शकताय. स्वारी भरण्याचा अतोनात प्रयत्न करतोय विक्रम, ज्याच्या नावावरती अनेक विक्रम आहेत, असा विक्रम गायकवाड. आणि दरम्यान कुस्ती कडेला गेलेली आहे.
साऊंड सिस्टम या प्लीज जोडा.
विक्रम गायकवाडच्या
साऊंड सिस्टम वाले प्लीज जवळ या.
विक्रम गायकवाडच्या मगरमिठीतून सुटणं एवढं सोपं नाही. उदय खांडेकर होता म्हणूनच वाचलेला आहे. कडेला बसलेल्यांनी जरा सावध बसा, नाहीतर आपली चपाती होईल आणि बरगाड्याच्या पिपाने वाज दिला. हा, जरा सावध बसायचा. हा, आजच्या कुस्त्यांच्या कार्यक्रमाची सांगता महाराष्ट्र गीतानं होणार आहे असं विश्वजित भैया बिराजदार यांनी आत्ताच आपल्याला सुचवलेलं आहे. मैदान सोडून कुणीही जायचं नाही, तुम्हाला विनंती आहे. बोला बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, सियावर रामचंद्र की जय. जय श्रीराम. धन्यवाद. हेच फुलवा, हेच वाढवा, हेच जपा आणि हेच जोपासा. महापराक्रमी परम प्रतापी एकही शंभूराजा था. बोला धर्मवीर. शबास शबास शबास, भले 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 भले, काही करू शकताय. बच गया फिर भी पकडा गया. करा की टाळ्या. आणि भात्यातला प्रमुख अस्त्र काढून शरसंधान साधण्याचा प्रयत्न विक्रमचा. आणि करा की टाळ्या, खालून निघाला उदयसिंग खांडेकर. कारण विक्रम गायकवाडच्या मगरमिठीतून सुटणं एवढं सोपं नाही. अनेकांचा अंदाज चुकवणारी ही कुस्ती आहे. कुस्तीचा निकालच लागणार आहे. अशी कुस्ती मेकाले वस्तादांनी हेरून घेतलेली आहे. चला कुस्ती करा. माता मासाहेब जिजाऊंचा जन्मोत्सव आणि त्या जन्मोत्सवानिमित्त राजमाता प्रतिष्ठानच्या वतीनं, राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानच्या वतीनं आजच्या मैदानातली नंबर एक ची कुस्ती मैदानात चालू आहे. पैलवान विक्रम गायकवाड शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर आणि पैलवान उदयसिंग खांडेकर हिंद केसरी आखाडा बामणी अशी एक तुफानी लढत मैदानात चालू आहे. चला अटॅक पाहिजे.
अटॅक, आक्रमण, शबास. आणि परत एकदा एकेरी पाठ, शबास शबास, वार भाता अडागी टाळ्या. हा, आपसूक टाळ्या आल्या पाहिजेत प्रेक्षक वर्गातून. कब्जा घेतला विक्रम गायकवाडनं. चला कुस्ती करायचा. जय पराजय दैवाधीन आहे. तूफान में ताश का घर नहीं बनता, रोने से बड़ा मुकद्दर नहीं बनता. इस दुनिया को जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता और एक जीत से कोई सिकंदर नहीं बनता. चला कुस्ती करायचा, जो जीता वही सिकंदर. पुढची कारवाई पाहिजे. ही कुस्ती मेकाले वाजता अनेक वेळा झालेली आहे. एकमेकांची खासियत, एकमेकांचा वीक पॉइंट काय आहे हे दोघांना चांगलं ठाऊक आहे. हा, चला कुस्ती करा. अठराशे चौऱ्याण्णव ला शाहूराजे राजगादीवर बसल्यानंतर पहिली कामगिरी केली, मोतीबाग तालमीची स्थापना केली आणि मोतीबाग तालमीच्या प्रवेशद्वारावरती लिहिलं, शरीर माध्यम फलू धर्म साधनम. पहिली संपत्ती शरीर संपत्ती, दुसरी संपत्ती पुत्र संपत्ती आणि तिसरी संपत्ती धन संपत्ती. पण तिसऱ्या संपत्तीला पहिली संपत्ती मानून माणूस शरीर आणि पुत्र संपत्तीकडे दुर्लक्ष करत सुटलेला आहे. म्हणून आजची पिढी बिघडत चाललेली आहे.
पंच फिरत राहा पंच.
काळाची गरज आहे. गाव तिथं तालमी आणि गाव तिथं हनुमान मंदिर झाली पाहिजे. छत्रपती राजर्षी शाहूराजांच्या विचाराचा वसा आणि वारसा जपणारं गाव आहे. कुस्तीला वाहून घेतलेलं गाव, एक पैलवानाचं गाव कुरनूर गाव म्हणून या गावचा लौकिक आहे. बरोबर चार वाजता चालू झालेलं मैदान, रात्रीचे नऊ वाजले, पण एकही प्रेक्षक आपली जागा सोडून हलायला तयार नाही. हे कौतुकानी कसब राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचा. किती शांतता, किती स्तब्धता, एक वादळापूर्वीची शांतता मैदानाला आलेली आहे. शिट्टी कोण मारते हो? शिट्ट्या मारायचा हा फड नव्हे, फडाफडात फरक आहे. हा, गौतमी पाटील आल्यावर शिट्टी मारायचं. कीर्तनाचा फड, कुस्त्याचा फड, लावणीचा फड, फडाफडात फरक आहे की जिथं ते जे ते करावं. हा. इथं कुरनूरला ऊस जास्त आहे म्हणतात, ऊसाचा सुद्धा फड आहे.
आणि कुस्तीला भरपूर भरपूर आस्वाद कुरनूरकर घेतायत आणि म्हणतायत माझ्या घरात एक तयार करणार म्हणून.
अ चला हे जे कुस्ती लाव.
मनाशी चंग बांधलेला आहे, आपल्या घरात एक रामरूपी पोरग तयार करणार म्हणून चांगल्या मनानं आणि मनगटाने आणि मेंदूने. सदा संगती सज्जनाची घडावी. हा लेकरे असतात बोला.
टाइम चालू झाला.
चला कुस्ती करायचा. बघता बघता काही सेकंद भूतकाळामध्ये विलीन झालेले आहेत. आणि कुरनूरकर म्हणाले सदा संगती सज्जनाची घडावी. आपलं पोरग कुणाच्या संगतीत आहे, कुणाच्या पंक्तीत आहे, त्याच्या तोंडात काय आहे, त्याच्या दाढत काय आहे, कुठल्या कोपऱ्यावर आहे, कुठल्या टपरीवर आहे, हे आपण तपासायचं. कारण जीवनामध्ये संगत फार महत्वाची आहे. शेंगदाण्याचा आणि गुळाचा जर संगम झाला तर त्याला प्रसाद म्हणतात. शेंगदाण्याचा आणि दारूचा संगम झाला की त्याला चकना म्हणतात. म्हणून संगत कुणाची धरायची? एखादा पावसाचा पाण्याचा थेंब जर केळीच्या पानावरती पडला, कमळाच्या फुलावरती पडला तर सूर्याच्या तेजानं तो झळकायला लागतो. तोच पाण्याचा थेंब जर एका शिंपल्यात पडला तर त्याचा अस्सल मोती होतो. तोच पावसाचा थेंब जर गटारीत पडला तर पायावर घ्यायच्या सुद्धा लायकीचा राहत नाही. आणि तोच पावसाचा थेंब जर तापलेल्या तव्यावर पडला तर तो जळून खाक होतो, कारण त्याचं अस्तित्व नष्ट होतं. म्हणून आपलं पोरग कुणाच्या संगतीत आहे, कुणाच्या पंक्तीत आहे, हे आपण पालकांनी लक्ष द्यायचं. लेकुराचे हित आहे माऊलीचे चित्त, अशी कळवळ्याची जात करी लाभाविन प्रीत. आपुलिया हिता जे असे जागता, धन्य माता पिता तयाची या, कुळी कन्या पुत्र होतील जे सात्विक, तयाचा हरेक वाटी गेला.
टाळ्या टाळ्या.
शाबास. खेबे डावाची पकड विक्रमने घेतलेल्या.
सुलतानीला जबाब देती जी.
सर्व पैलवानांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये व अतिथींचे या या कार्यक्रमाला उपस्थित राहून या या कार्यक्रमाची शोभा.
ज्यांनी उत्तमपणे परीक्षण केलं अशा आमच्या गावच्या व बाहेर गावून आलेल्या सर्व पंचांचं त्यांना लाभावं असं मी त्यांना विनंती करतो. तसेच या कार्यक्रमाचं चार वाजल्यापासून ते आता सूत्रसंचालन केलं, ते फक्त सूत्रसंचालन नव्हतं तर ते सूत्रसंचालनातून त्यांनी एक प्रकारचं व्याख्यान, बोधात्मक व्याख्यान आपल्या कुरनूरला दिले.